कारले कुणाला आवडत नाही, तर सर्वांनाच कारले आवडत नाही. काही काही लोकच असं असतात की कारलं आवडतं आणि साखर असलेल्या लोकांनी तर कारलं खावावं. तर कारल्याची भाजी कडू न होता कशी करायची हे पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर ही मी दोन कारली घेतलेली आहेत. मीठ आपल्याला चवीनुसार लागणार आहे, चटणी पण आपल्या चवीनुसार घ्यायची आहे. त्यासाठी इथं दोन चमचे गूळ आणि चिंचेची चटणी करून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे दोन चमचे, तीळ दोन चमचे घेतलेले आहे, लिंबू एक लागणार आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, कांदा अर्धी वाटी, वाळलं खोबरं अर्धी वाटी घेतलं किसलेलं. परत त्यात आपल्याला हळद, धने, जिरे पूड एक एक चमचा लागणार आहे, जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. तर कसे करायचे कारले ते पाहू. कारले आधी चिरून घ्यायचं, कडेचे हे काढून घ्यायचं. त्याचे दोन दोन इंचाचे भाग करून घ्यायचे. एका भांड्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, एक चमचाभर मीठ घालायचं आहे, विरघळून घ्यायचं, त्याच्यामध्ये कारली बुडवायची. आता पाणी उकळत ठेवलेलं आहे मी एक दोन तीन ग्लास, त्याच्यामध्ये एक चमचाभर हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, एक अर्धा चमचा होईल एवढं मीठ घालायचं आहे. आणि ही कारली मिठाच्या पाण्यातली चोळलेली ह्यात घालायचे, झाकून ठेवायचं आहे एक पंधरा वीस मिनिटासाठी. कारली आपली तिकडं उकडत घातलेले तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये कांदा भाजत घालतोय. त्यात थोडंसं तेल सोडायचं आहे. कांदा आपला ब्राऊन कलरवर भाजलेला आहे, त्याच्यामध्येच मी आता हे तीळ घालते भाजायला. ते पटकन भाजतात त्यामुळे ते नंतरच घातले मी. हे उडतात असे. ते सर्व मी मिक्सरला लावणार आहे. कोथिंबीर, खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि तीळ आणि कांदा. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. आता मी ही कारली गॅस बंद केला. कारली गारवण्यासाठी कारली आता आपण काढून घेतलेली आहेत. तर ते आता वरचं हे मधलं फक्त काढून घ्यायचं आहे. ते तेल आता तापलेलं आहे, त्याच्यात मी जिरे मोहरी घालून घेणार आहे.
तर या मसाल्यात एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा तिखट घालणार आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडू लागलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आता मी एक चमचाभर तिखट घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे कारण ह्यात मी मीठ घातलेलं आहे, आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. तर आता ह्यात आपण चटणी मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला आणि मीठ. तर आता ह्यात मी हे भरून घेणार आहे असं, आणि हे असं एक एक सोडणार आहे, असं भरून घ्यायचं आहे. असे सर्व कारली भरून घ्यायची आणि यात सोडायचे. मग हे सर्व हलवून घ्यायचं असं, आणि त्याच्यानंतर हा मसाला सर्व त्यात घालायचा आहे. परत एकसारखं करून घ्यायचं आहे, परत उलटं पलटं करून घ्यायचं आहे. त्याच्यात हा चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे, दोन चमचे घेतलेला. त्यात मिक्सरचं राहिलेलं थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे आणि शिजवायचं आहे. तर हा लिंबू चिरून घ्यायचा आहे. हे आठ भाग झालेले आहेत, हे चार, हे चार याच्यामध्ये घालायचे आहेत. परत हे हलवून घ्यायचं आहे. लिंबूची टेस्ट चांगली लागते, त्यामुळं लिंबू घालतात वरून. त्याच्यामध्ये थोडंसं आता राहिलेलं पाणी सोडायचं आहे. आता एक पंधरा वीस मिनिटासाठी ठेवायचं आहे झाकून. मस्त कारलं शिजलेलं आहे आणि लिंबूचा स्वाद पण छान लागतोय, ते पण शिजले त्याच्यामध्ये, सुंदर टेस्ट आले, खूप सुंदर झाले. मस्त भाकरी आणि गरम गरम कारलं सुंदर झालेलं आहे, जरासुद्धा कडू झालेलं नाही. असं कारलं तुम्ही करून बघा आणि भाकरीबरोबर खावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.